हॉटेलसारखी puri bhaji घरच्या घरी कशी बनवायची ते आज या ठिकाणी आपण बघितलेलं आहे. या व्हिडिओमध्ये लागणाऱ्या सर्व टिप्स ज्या आहेत त्या मी शेअर केलेल्या आहे, त्यासाठी video संपूर्ण नक्की बघा.
नमस्कार, मी supriya, Recipes by supriyaमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण हॉटेलमध्ये मिळते तशी puri bhaji कशी बनवायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात.
सगळ्यात अगोदर भाजीसाठी 4 बटाटे या ठिकाणी मी उकडून घेणार आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घालून कुकरला शिट्टी लावून 3 ते 4 शिट्ट्या करून बटाटे जे आहेत ते शिजवून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी कुकर थंड झालेला आहे आणि बटाटे जे आहेत तीही व्यवस्थित शिजलेली आहेत. बटाटे खूप कच्ची किंवा जास्त न शिजवता मीडियम शिजवून घ्यायचे आहे, जेणेकरून त्याचा गाळ होणार नाही. त्यानंतर एका कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की यामध्ये मोहरी, जिरं, ठेचून घेतलेलं आलं लसूण या ठिकाणी वापरलेलं आहे. यामुळे भाजीला छान टेस्ट येते. गावाकडे याच पद्धतीने हॉटेलमध्ये ठेचून घेतलेलं आलं लसूण वापरतात. त्यानंतर थोडासा कढीपत्ता आणि कांदा घालून घेतलेला आहे. कांदा थोडासा परतला की मग यामध्ये बारीक चिरून घेतलेला टोमॅटो घालून घेतलेला आहे. टोमॅटो पटकन शिजावा यासाठी थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धा मिनिटभर टोमॅटो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर यावरती झाकण ठेवून टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे. मध्ये मध्ये झाकण काढून टोमॅटो व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे, जेणेकरून तो पटकन शिजेल. 2 ते 3 वेळा झाकण काढून मी टोमॅटो जो आहे तो शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी टोमॅटो जो आहे तो शिजायला सुरुवात झालेली आहे. या पद्धतीने शिजवून घ्यायचा आहे.
दाबून
तर या ठिकाणी टोमॅटो व्यवस्थित शिजलेला आहे. आता यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. तर सगळ्यात अगोदर हळद, लाल तिखट, काळा मसाला, गरम मसाला घालून घ्यायचा आहे. तर ही भाजी बनवताना अगदी कमी मसाल्यांचा वापर केला जातो, पण खाण्यासाठी ती तितकीच टेस्टीही लागते. तर या ठिकाणी सगळे मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत आणि यावरती झाकण ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून टोमॅटो आणि कांद्यामध्ये मसाल्यांचा अर्क जो आहे तो उतरेल. साधारणतः एक अर्धा मिनिटभर मसाले जे आहेत ते व्यवस्थित झाकून शिजवून घेतलेले आहेत. मसाले आणि कांदा टोमॅटो छान शिजलेले आहेत. एक ग्रेव्ही तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आता यामध्ये कापून घेतलेली बटाटे घालून घ्यायचे आहेत. बटाटे यामध्ये मिनिटभर परतून घ्यायचे आहे, जेणेकरून बटाट्यांना ह्या सगळ्या मसाल्यांचा फ्लेवर जो आहे तो येईल. यानंतर चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटो परततानाही आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मिठाचं प्रमाण हे थोडं कमी ठेवायचं आहे. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा एक अर्धा मिनिटभर व्यवस्थित बटाटा जो आहे तो मसाल्यांमध्ये परतून घेतलेला आहे.
यानंतर कढईवरती झाकण ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून बटाट्यांमध्ये मसाल्याचा अर्क छान असा उतरेल आणि आपल्या भाजीला छान टेस्ट येईल. साधारणतः 1 मिनिटभर बटाटे जे आहेत ती झाकून ठेवायचे आहेत. तर या ठिकाणी बटाटे मसाल्यामध्ये छान मिक्स झालेली आहेत, तेल छान सुटलेलं आहे आणि भाजीला कलरही खूप छान आलेला आहे. आता यामध्ये गरम केलेलं पाणी घालून घ्यायचं आहे, जेणेकरून भाजीला छान तरी येईल आणि भाजी बेचव होणार नाही. थंड पाणी जर घातलं तर भाजी बेचव होते आणि तरी व्यवस्थित येत नाही. आवश्यकतेनुसार या ठिकाणी पाणी घालून घ्यायचं आहे. भाजी बनवताना शक्यतो थोडीशी पातळ बनवायची आहे, कारण उकडलेला बटाटा असल्यामुळे भाजी नंतर घट्ट होण्याची शक्यता असते. जर पातळ राहिली तर यामध्ये थोडासा बटाटा कुस्करून घातला तरीही भाजी घट्ट होते. यानंतर यामध्ये लास्टला पण धना पावडर टाकलेली आहे. या ठिकाणी धना पावडर लास्टला टाकली तर भाजीला छान टेस्ट येते. थोडीशी कोथिंबीर टेस्टसाठी या ठिकाणी घालून घ्यायची आहे, जेणेकरून कोथिंबीरीचा फ्लेवरही या भाजीमध्ये उतरेल. भाजी छान 1 ते 2 उकळ्या येईपर्यंत उकळून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता भाजीला छान उकळी आलेली आहे आणि कलर खूप सुंदर कलर आपल्या भाजीला आलेला आहे, तरीही छान आलेली आहे. तयार केलेली ही भाजी झाकण ठेवून पुन्हा एकदा 5 ते 7 मिनिट शिजवून घ्यायची आहे. झाकण ठेवताना पूर्ण झाकण ठेवायचं नाही, चमचा किंवा थोडासा साईड उघडी ठेवायची आहे, जेणेकरून भाजीची तरी जाणार नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपली भाजी व्यवस्थित तयार झालेली आहे. आता यावरती भरपूर सारी कोथिंबीर घालूयात. तर अशा प्रकारे झालेली भाजी साईडला ठेवून घेतलेली आहे आणि पुरीची तयारी करून घेत आहोत. तर या ठिकाणी पुरीसाठी 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. वजनी म्हणाल तर 200 ग्राम या ठिकाणी पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर 1 टेबलस्पून रवा, बारीक रवा या ठिकाणी घेतलेला आहे आणि 1 वाटी बेसन घालून घेतलेलं आहे. त्यानंतर 1 चमचा साखर या ठिकाणी घालून घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ. puri बनवताना त्यामध्ये रवा घातल्यामुळे puri खुसखुशीत होते, बेसनामुळे टेस्ट छान येते आणि साखरेमुळं छान अशी पुरीला चकाकी येते. यामध्ये 2 चमचे कडकडीत गरम करून घेतलेलं तेल घालून घेतलेलं आहे. यामुळे puri खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. हे सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून puri छान खुसखुशीत होईल. तर या ठिकाणी हे सगळं मिश्रण हाताने चोळून चोळून एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे.
या ठिकाणी तेलाचं प्रमाण जर जास्त झालं तर पुऱ्या तेलकट होतात, त्यामुळे एक वेळ कमी झालं तरी चालेल, परंतु जास्त तेलाचा वापर या ठिकाणी आपल्याला टाळायचा आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी सगळं हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. ज्यावेळी आपण मूठ बांधतो त्यावेळी जर आपलं मिश्रण व्यवस्थित एकजीव झालं किंवा मूठ तयार झाली तर आपलं मिश्रण जे आहे ते परफेक्ट झालं असं समजावं. तर या ठिकाणी आपलं मिश्रण परफेक्ट झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. जेवढं घट्ट मळता येईल तेवढं घट्ट पीठ या ठिकाणी मळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता पीठ जे आहे ते मळून झालेलं आहे. चपातीपेक्षा घट्ट असं पीठ या ठिकाणी मळलेलं आहे आणि ज्यावेळी आपण ते मोडतोय किंवा तोडतोय त्यावेळी तुम्ही बघू शकता असे पदर सुटतायत. ते घट्ट मळल्यामुळे आणि रवा तेलाचं मोहन घातल्यामुळे त्याला छान असे पदर सुटलेले आहे. आता यावरती थोडंसं तेल घालून हे पीठ मऊ करून घ्यायचं आहे आणि साधारणतः 15 मिनिट भिजण्यासाठी ठेवून घ्यायचं आहे. अर्ध्या तासानंतर पीठ छान भिजलेलं आहे आणि ते पुन्हा एकदा व्यवस्थित मऊ करून घेऊयात. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे बारीक असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तयार केलेल्या गोळ्याची puri लाटून घ्यायची आहे. तर puri लाटण्यासाठी सगळ्यात अगोदर या ठिकाणी पोळपाटावरती थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. तयार केलेली गोळी पोळपाटावरती ठेवून जाडसर अशी puri लाटून घ्यायची आहे. puri लाटताना एकाच बाजूने puri लाटायची आहे. या पद्धतीची जाडसर puri लाटून घ्यायची आहे. जास्त जाड किंवा पातळ puri न लाटता व्यवस्थित puri या ठिकाणी लाटून घेतलेली आहे. साधारणतः 4 पुऱ्या या ठिकाणी मी लाटून घेतलेल्या आहे. जास्त पुऱ्या पण लाटून ठेवायच्या नाही, जेणेकरून त्या सुकतील. सुकल्यानंतरही पुऱ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित फुगत नाही. तर तयार झालेल्या या ज्या पुऱ्या आहेत त्या आता तळून घेऊयात. तळण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे.
puri तळताना
तेल हे चांगलं गरम झालेलं पाहिजे, जेणेकरून puri तेलकट होणार नाही. या पद्धतीने पिठाचा गोळा टाकला की पटकन तो वरती आला म्हणजे आपलं तेल जे आहे ते व्यवस्थित तापलेलं आहे. आता यामध्ये puri घालून घेऊयात. puri अजिबात तेलकट होऊ नये यासाठी puri घातल्यानंतर एक साईड पूर्ण तळेपर्यंत ती पलटवायची नाही, यामुळे puri तेलकट होत नाही. जर ती सारखी पलटवली तर puri तेलकट होते. तर अशा पद्धतीने दोन्ही साईड व्यवस्थित भाजून घेऊन puri जी आहे ती तळून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सगळ्या पुऱ्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने टेस्टी अशी गावाकडे हॉटेलमध्ये मिळणारी puri bhaji या ठिकाणी आपण आज तयार केलेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा.
आजची आपली रेसिपी आवडली असेल तर नक्की करून बघा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.